आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला प्रकल्प क्रॉपसॅप सन 2025-26 अंतर्गत शिंदखेडा तालुक्यातील दलवाडे प्र. सो. येथे शेतकरी शेतीशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर शेतीशाळेसाठी माननीय श्री सूरज जगताप, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धुळे, माननीय श्री देवेंद्र नागरे, तालुका कृषी अधिकारी शिंदखेडा उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रमाअंतर्गत सुरुवातीला संपूर्ण गावातून वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ मार्फत कृषी विभागाच्या विविध योजनांच्या माहितीची कृषी दिंडी काढण्यात आली. दिंडीमध्ये गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. त्यानंतर प्रगतिशील शेतकरी श्री महेंद्रसिंग गिरासे यांच्या शेतात शेतकरी शेतीशाळा आयोजित करण्यात आली. शेतीशाळा कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सूरज जगताप यांनी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कापूस पीक दादा लाड तंत्रज्ञानबाबत श्री देवेंद्र नागरे यांनी माहिती दिली. कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन याबाबत या विषयावर श्री सचिन राजपूत, उपकृषी अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. तसेच कीड नियंत्रणातील कामगंध सापळेबाबत श्री उमाकांत सावंत, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाअंतर्गत परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवडही करण्यात आली आहे. तसेच आषाढी एकादशी निमित्त गावातील वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांचा सत्कार श्री महेश भदाने, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी केला आहे. कार्यक्रमासाठी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक कृषी अधिकारी श्री उमाकांत सावंत यांनी तर आभार प्रदर्शन श्री दीपक झालटे, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कृषी विभागातील उपक्रम कृषी अधिकारी श्री भरत अहिरराव, सहाय्यक कृषी अधिकारी श्री जीवन पिंगळे, श्री कपिल चौधरी, श्री जयेश देसले, श्री अरविंद पवार, श्री महेंद्र भदाने यांनी परिश्रम घेतले.
चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपल्या गावामध्ये आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी जे काही शेतीशाळा आयोजित केलेली आहे दलवाड्याला, तर खास करून आपली कापूसची शेतीशाळा आहे आणि या कापूसच्या शेतीशाळेमध्ये आपण 25 लोकांची निवड करत असतो आणि त्यांना टप्प्याटप्प्याने 6 वर्ग त्या ठिकाणी शेतीशाळेचे घेत असतो, बरोबर? तर याच्यामध्ये आपण शेतीशाळेच्या शेतकऱ्यांसोबत इतरही शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, काही हरकत नाही. तर आपल्याला तंत्रज्ञान आहे तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता आले हे महत्त्वाचं आहे. शेतीशाळा म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी कल्पना असेल, तर त्या ठिकाणी आपण शेतावरच आणि बांधावरच शेतकऱ्यांना तज्ज्ञ करायचा आपण त्या शेतीशाळेमध्ये प्रयत्न करत असतो. मग शाळेच्या पहिला पेरणीपूर्वी एक वर्ग घेण्यात येतो, पेरणीच्या नंतर एक वर्ग घेण्यात येतो आणि मध्यंतरी काढणीपर्यंत असे 6 वर्गांचं नियोजन त्या ठिकाणी आपण शेतीशाळेमध्ये केलेलं असतं. तर आज आपण जर कापूस या पिकाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपण कापूस आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे. आता कापाशीची लागवड करत असताना आपल्या पुढं वेगवेगळ्या समस्या येतात. आता कापूसवरही बोलायचं झालं तर भरपूर प्रमाणामध्ये आपण 3 तास, 4 तास एकाच पिकावर बोलू शकतो कापूसवर. परंतु कपाशीचं आता आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून बघतोय आपल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये, तर शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी कपाशीमध्ये येत आहे? कापूस पिकामध्ये उत्पन्न किती येत आहे? उत्पन्न 7 क्विंटल, 8 क्विंटल एकरी उत्पन्न आपल्या शेतकऱ्याचं बसतंय. मग त्याचं जर आर्थिक गणित बघितलं तर त्याचं आर्थिक गणित कुठपर्यंत जात आहे? आता 7 क्विंटल जरी एकरी उत्पन्न त्याचं ॲव्हरेज आपण पकडलं, खूप कमी शेतकरी की 10 क्विंटलचे मला सापडतील, बरोबर आहे? 7 क्विंटलच्या पुढं आपल्या पुढं सगळ्यात महत्त्वाची समस्या ती आहे की शेतकरी 10 क्विंटलच्या पुढं कसा जाईल. आणि जेव्हा शेतकरी 10 क्विंटलच्या पुढं त्याचं एकरी उत्पन्न बसेल, तेव्हा शेतकऱ्याला कापूस लावावासा वाटेल आणि शेतकरीची आर्थिक उन्नती साधली जाईल.
आणि त्या मादीना रसमुळे नरले असं वाटस का वाडे मादी आहे. मग तो काय होत, तिना जाळामा बसी घ्या, म्हणजे त्याला कार्यक्रम बघा. फक्त काय करणार आपले अहो ट्रॅप
मुलं जातात. त्यामुळे शासनाचा कसा असा कन्सेप्ट आहे की शेतकऱ्यांसाठी पण एक शाळा असावी, जेणेकरून जे शासकीय अधिकारी कर्मचारी असतील किंवा विद्यापीठाचे शास्त्रज्ञ वगैरे असतील, तर त्यांच्याशी शेतकऱ्यांना चर्चा करता येण्यासाठी हा उपक्रम शासन राबवते. तर महत्त्वपूर्ण आता चांगला आपला कार्यक्रम झाला. महत्त्वपूर्ण दोन महत्त्वाचे मुद्दे सांगतो. एक ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळतोय, सगळ्यांनी काढून घेतलाय. फार्मर आयडीवरतीच आता काही दिवसानंतर फार्मर आयडीवरतीच आता आपली सगळ्या योजना आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपले काही दिवसानंतर नैसर्गिक आपत्तीचा येणारा पैसा, पीक विम्याचा पैसा, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जर माल विकायचा असेल तरी सुद्धा फार्मर आयडी लागणारच आहे पुढच्या वर्ष 2 वर्षामध्ये. त्यामुळे सगळ्यांनी फार्मर आयडी काढून घ्या. आणि दुसरं एक महत्त्वाचं एक महाविस्तार नावाचं एक ॲप आहे प्ले स्टोअरला, महाविस्तार. तर त्या महाविस्तारमध्ये आपण त्या विस्तार ॲपवर गेल्यानंतर आपण प्रश्न विचारू शकतो. आपल्या गुलाबी बोंडाळी आली तर त्याचं नियंत्रण कसं करावं, असं महाविस्तार ॲपमध्ये एक आहे. तर प्ले स्टोअरवरून डाउनलोड जर केलं, महाराष्ट्र शासनाचं ॲप आहे, प्रश्न विचारू शकता. त्याच्या विद्यापीठाने जे काय शिफारशी केलेले आहेत, म्हणजे विद्यापीठाने संशोधन करून त्याच्यामध्ये काय काय केलेलं, काय काय शिफारशी केलेलं ते तुम्हाला पाहायला मिळतील. अशा दोन महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. पाऊस चालू आहे थोडाफार, सगळे थांबलाय. मला कल्पना आहे जास्त वेळ बोललो नाही पाहिजे, सगळे भिजताय. सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.